आपला टॉपिक आहे अटकपूर्व जामीन. मित्रांनो, जसे की आपण जाणताच की जामिनाचे वेगवेगळे प्रकार आहेत, पण जामिनाचा असा एक प्रकार आहे ज्यामध्ये अटक होण्याआधीच आपल्याला अटकेपासून संरक्षण मिळते. आपण विशिष्ट प्रकारचा अटकपूर्व जामीन अर्ज कोर्टात दाखल केला आणि कोर्टाला आपले मत, आपले म्हणणे पटले तर आपल्याला अटकेपासून संरक्षण मिळते. या अटकपूर्व जामिनाविषयी आपण या व्हिडिओमधून माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ.
सगळ्यात आधी आपण बघूया अटकपूर्व जामीन म्हणजे काय. जेव्हा एखाद्या व्यक्तीला असे वाटते की त्याला एखाद्या गुन्ह्यात अटक होऊ शकते, तेव्हा तो सत्र किंवा उच्च न्यायालयात अटकपूर्व जामिनाचा अर्ज करू शकतो. फौजदारी प्रक्रिया संहितेच्या 438 कलमांतर्गत अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल करता येतो. अटकपूर्व जामीन म्हणजे पोलिसांनी अटक करण्याआधी व्यक्तीची जामिनावर सुटका केली जाते. बऱ्याच प्रकरणामध्ये व्यक्तीला म्हणजेच आरोपीला अटक करायची गरज नसते, तसेच तो व्यक्ती फरार होण्याची शक्यताही नसते. अटकपूर्व जामीन मिळालेल्या व्यक्तीला तपासासाठी पोलीस स्टेशनमध्ये हजर राहण्यासंबंधी काही अटी व शर्ती घातल्या जातात, जसे की कोणत्या दिवशी किती वाजता पोलीस स्टेशनमध्ये तपासासाठी हजर राहायचं आहे, तसेच जिल्हा, शहर, राज्य, देश कोर्टच्या परवानगीशिवाय सोडून जायचं नाही, अशी अनेक बंधनं जामीन मिळालेल्या व्यक्तीला घातली जातात. बंधने त्या व्यक्तीला पाळावीच लागतात. आता आपण बघूया अटकपूर्व जामीन अर्ज दाखल कधी करता येतो. संबंधित व्यक्तीला जेव्हा आपल्याला अटक होऊ शकते असे वाटते तेव्हा अटकपूर्व जामिनासाठी अर्ज करता येतो. सामान्यतः पोलीस स्टेशनकडून गुन्हा दाखल झाल्यानंतर चौकशीसाठी नोटीस पाठवली जाते किंवा गुन्हा दाखल झाल्याची माहिती त्या व्यक्तीला मिळते तेव्हा लगेचच अटकपूर्व जामीन दाखल करता येतो. काहींना असा प्रश्न पडतो की गुन्हा दाखल नसेल म्हणजेच FIR झाली नसेल तर अटकपूर्व जामिनासाठी अर्ज करता येतो का? तर गुन्हा दाखल झाला नसला तरी पण अटकपूर्व जामीन अर्ज न्यायालयात दाखल करता येतो. आपण बघूया न्यायालय आरोपीला अटकपूर्व जामीन मंजूर करण्यापूर्वी कोणत्या बाबींचा विचार करते. 1. आरोपांचे स्वरूप आणि गंभीरता. 2. अर्जदारावर लावण्यात आलेला आरोप त्याला ताब्यात घेऊन अपमानित करण्याचा हेतू आहे का? 3. अर्जदाराचा रेकॉर्ड ज्यामध्ये त्याला यापूर्वी कोणत्याही दखलपात्र गुन्ह्यासाठी न्यायालयाने तुरुंगवास दिला आहे का किंवा शिक्षा सुनावली आहे का? 4. अर्जदाराची न्यायास अवहेलना करण्याची क्षमता, तसेच तो साक्षीदारांना धमकावणार नाही, तसेच तपासात अडसर आणणार नाही, अशा अनेक गोष्टी बघितल्या जातात.
सर्व गोष्टींचा विचार करून कोर्ट आपला निर्णय देत असते. तसेच या व्यतिरिक्त अनेक बाबी अशा आहेत ज्याचा विचार कोर्ट आपला निर्णय घेतेवेळी करत असते. आता आपण बघूया, जर कोर्टाने आपला अटकपूर्व जामीन फेटाळला तर काय करावे. अटकपूर्व जामीन मंजूर करणे ही पूर्णतः न्यायालयावर अवलंबून आहे. न्यायालय अटकपूर्व जामीन अर्ज दाखल केल्यानंतर पोलिसांचे मत ऐकून घेते. तसेच अर्जदार व सरकारी पक्ष या दोघांचा युक्तिवाद सुद्धा न्यायालय ऐकते. त्यानंतर त्या अर्जावर निकाल राखून ठेवून सर्व बाबींचा विचार करून निर्णय घेते. आणि जर न्यायालयाने अटकपूर्व जामीन फेटाळला तर आरोपीला म्हणजेच त्या अर्जदाराला पोलीस लगेच अटक करू शकतात. तसेच काही वेळेस निर्णयाविरुद्ध अपील करेपर्यंत सत्र न्यायालयाने अटकेपासून दिला तर मात्र पोलिसांना काहीही करता येत नाही. त्यामुळे अर्जदाराला तशी मागणी सुद्धा कोर्टाकडे करावी लागते, जेणेकरून कोर्ट आपल्याला दिलासा देते. सगळ्यात शेवटचा मुद्दा, जर आपला अटकपूर्व जामीन फेटाळला तर अपील कुठे करता येते? सत्र न्यायालयाने अटकपूर्व जामीन फेटाळला तर आरोपीला उच्च न्यायालयात अपील करता येते. सत्र न्यायालयाचा आदेश उच्च न्यायालयाने सुद्धा कायम ठेवला तर आरोपीला सर्वोच्च न्यायालयात दाद मागता येते. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आमच्या कमेंट बॉक्सद्वारे कळवा व अजून कोणत्या विषयावर जर आपल्याला व्हिडिओ पाहिजे असेल तरीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.